हॅलो,
हॅलो, नमस्कार मॅडम.
हा कोण
एच डी एफ सी बँकेकडून बोलतोय.
बोला सर.
ते ट्रॅक्टरचे हप्ते थकले दोन तुमचे, लोन केलं होतं ना तुम्ही.
हा हो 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 चालेल चालेल, सांगते मी त्यांना घरी आल्यावर. ते घरी नाही आता, शेतावर गेलेले आहेत.
कवर सांगता मॅडम, आमचे पार फोन करू करू पार ते फोनच उचलत नाहीत आमचा.
सांगते त्यांना आल्यावर सांगते.
हा.
ह्या बाबाला हप्ते पण क्लिअर भरता येत नाही. सकाळी सकाळी दौड नाही तर फोन येतात हप्त्याचे. हट, ह्या माणसाला हप्ते पण भरू नाही का? येऊ द्या आता घरीच.
ए, फोन कुठे आहे माझा? फोन राहिला, फोन कुठे?
या इथं फोन आहे.
तो फोन आहे होय.
मी काय म्हणते, त्या फोनवर अहो इतके फोन येतात त्या बँकेवाल्याचे, काय सांगू तुम्हाला.
बँक म्हणजे बँक मला सारखं फोन करतात, कर्ज घ्या कर्ज घ्या, क्रेडिट तेवढं आहे आपलं.
क्रेडिट ना, क्रेडिटसाठी तुम्हाला लोन साठी फोन नव्हते करत ते लोक.
मग
तुम्ही ट्रॅक्टरचे दोन हप्ते भरले नाही त्यासाठी फोन येत आहेत का? मी तुम्हाला पैसे दिले होते मागच्या वेळेस पन्नास हजार रुपये हप्ता भरायला, तुम्ही त्यावेळेस पण पैसे भरले नाही आणि आता तुम्हाला परवा दिले होते ते भरले नाही. काय केलं तुम्ही लाख रुपयाचं?
लाख रुपये?
हम्म
अगं तुला सांगतो, ट्रॅक्टर घेतला म्हणजे नुसतं भागतंय का?
हम्म
ट्रॅक्टरला अवजार आलं, डिझेल वाचायला आलं, ड्रायव्हरचा पगार आला, लय खर्च असतोय ट्रॅक्टरला.
हा अगो बाई, आणि तुम्ही काय करता, खायचंच काम करता काय?
नाही नाही खायचं नाही, तुला खाऊ घालतं की मी.
अहो जरा लाज वाटायला पाहिजे. तो माणूस डायरेक्ट बोलला मी घरी येणार आहे आता.
घरी येणार रे आत्ता?
हा हा,
मला कुठंतरी लपायला लागत आता.
तुम्ही लपून तर दाखवा ना, मग सांगते मी.
नाही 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 असं नाही करायचं. तो माणूस घरी आला, ट्रॅक्टर ओढून देईन मी असलो. एक काम कर, तू ये ना त्याला हळू शिंडी लावून कटव, मी मी येतो बाहेरून जाऊन येतो जरा बरं का.
मी कोणाला शेंडी लावायला रिकामी नाही, तुम्ही लोकांना शेंडा लावायला नाही मागं पुढे बघत.
मी काय कोणाला शेंड्याला लावीत, मी जातो आणि पैसे अरेंज करतो आता गावातून.
आणि पूर्ण पैसे घेऊन यायच्या, त्यांना हप्ता भरलाच पाहिजे. जर का ट्रॅक्टर दारातून गेला तर तुम्ही घराच्या बाहेर.
अगं पण तू फोन उचलायचा कशाला त्याचा? फोन नसता उचलला ते ग बसला असता, आलंच नसतं इकडं. आता त्याला कळलं घरी माणसं आहे, ते येईन घरी आता.
अहो तुमचा मोबाईल मला काय माहिती कोणाचा आला. बरं त्याला असा पासवर्ड टाकलेला आहे का ते वरतून दिसत बी नाही फोन कोणाचा आला म्हणून.
हा ते पण गरजेचं आहे बरं का, पण तू उचलायला नव्हता पाहिजे.
हा जा लवकर या पैशांची ऍडजस्ट.
जा नाही जावा म्हण,
जावा म्हण, काय दिवे लावले जावा म्हण, जाता का
जातो मी आता पैसे घेऊन. तू बरोबर त्याला तोपर्यंत आहे ना बघतो हा कसं काय तरी. मी मी जातो बरं का, पैसे घेऊन येतो.
दलिंदर मड मेलं याला कधी पैसे भरायला दिले का? कधीच कोणाचे हप्ते क्लिअर नाही. गावात बी बुचू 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 लोकांची करून ठेवली, याच्याकडून दहा घे, याच्याकडून वीस घे. आता काय करावं या माणसाला आल्यावर? बाई त्या माणसाला कस काय काय म्हणावं का माझा नवरा घरी नाही बाहेर गेलेला आहे. तो म्हण मोबाईल तेवढा वेळ घरी होता. आपल्याला खोटं बोलायला जमत नाही. नाही बाबा, खोटं बोलवल्याशिवाय राहत नाही.
कोणी आहे का घरामध्ये?
कोणाला गं?
हम्म. सिंग सिंग.
तू इथं
अरे तू इथंच ना, लग्न बिग्न केलं का काय?
केलं काय? तुला माहित नव्हतं काय मी लग्न केलं म्हणून?
हा गप.
बरं ते जाऊ दे, तू आमच्या गावात कस काय?
ते तुला काय करायचं, आधी दोन शब्द बोल माझ्या संग. एवढ्या दिवसातून भेटली, चार वर्षानंतर दिसले तर आज तुम्हाला येडी.
काय चाललंय तुझं?
तुझ्यासाठी फार माझा अर्ध टकलं पडलं विचार करू करू.
अरे मी काय म्हणते, एवढं वय झालं, लग्न करून घे ना आता. किती दिवस तू माझ्यासाठी तसाच बसणार आहे? माझं लग्न झालं मला आता चार पाच वर्ष झाले ह्या गावात येऊन.
तुला ते कळत नाही ग, केलेलं प्रेम कधी विसरता येत नाही आणि प्रेम विसरून दुसऱ्या पोरीसंग लग्न करता येत नाही.
अरे पण आता त्या प्रेमासाठी का तू आयुष्यभर बिन लग्नात राहणार आहे का?
कित्येक राहिलेत, मग मी पण राहील.
म्हणणं लय सोपं असतं बाबा, करणं लय अवघड असतं. हे बघ, तू रिकामा की नाही ना जास्त लोड नको घेऊ. माझं लग्न झालं, मी पण लय सुखी माझ्या घरी. तू पण लग्न करून घे आता.
हा तू सुखी आहे ना, पण मला दुःखी केलं. एवढं प्रेम करायचं तुझ्यावर, नोकरी नव्हती म्हणून सोडून दिलं ना. आज एक लाख रुपये पगार आहे मला, लक्षात ठेव जरा.
तुला माहिती होतं मी आई वडिलांच्या समोर जाऊ शकत नव्हते कोणत्या गोष्टीला.
हम्म, पैशावाली पार्टी बघितली, घेतलं लग्न करून, हाय का नाही? मला म्हणले मी कंपनीत चालले, जरा लांब चालले जॉबला, आणि लग्न करून आली इकडं.
तुला काय सांगू आता, माझं काय टेन्शन आहे मला. बरं ते जाऊ दे, तू कशासाठी आला होता? अरे माझ्या नवऱ्याने जर बघितलं ना तो आणखीन तमाशा घालेल. तू जा बाबा इथून.
तुझ्या नवऱ्याकडेच काम आहे माझं.
माझ्या नवऱ्याकडं
हा मगाशी फोन केला ना ते मीच, अभिजित.
नाव सांग बरं. अरे माझ्या नाव सांग, तू कोणाकडे आला ते
अगं तुझ्या नवऱ्याकडेच काम आहे माझं म्हणून आलोय.
नाव सांग बरं.
सचिन शिंदे.
बरोबर आहे, माझ्याच नवऱ्याकडे आला ते. आता थोडा वेळ झाला तेव्हा फोन आला होता बँकेचा, तो तूच फोन केला होता का? अरे तुला काय सांगू, माझा नवरा इतका जायले ना, कधीच कोणाचे हप्ते क्लिअर करत नाही, म्हणून ते ट्रॅक्टरचे हप्ते थकलेत. तूच काहीतरी कर ना आता.
आता मी काय करू, मला बँकेवर मरणाचा लोड येऊ राहिला, तीन दिवस झाले नुसते फोनवर फोन.
नाही मी तुला असं नाही म्हणत तू पैसे भर, पण एक दोन दिवसांची मोहलत. एक काम करतो, माझ्या नवऱ्याला आहे ना, त्याला गावात गेलेला आहे तो, येऊसर थांबित. त्याला आला का चांगलं चेन धरून. अरे मी त्याला पैसे दिले होते माझ्या बापाकडून घेऊन, त्याने हप्ताच भरला नाही. तो घरी येईनच आता. त्याला आला का असं चेन ना धरून. अरे त्याला लाख रुपये दिले होते मी बापाच्या इथून आणून हप्ता भरायला, त्यांनी भरलाच नाही हप्ता. मी तरी काय करू, त्याच्या मागं मागं पळत बसू, त्याला कळत नाही का काय करायचं काय नाही.
ते मला काय नाही सांगायचं, मला ना बँकेकडनं लय प्रेशर आहे. मला आजच्या आज ना ट्रॅक्टर नेण्याचे वडून इथून, एक तर हप्ता भरा नाही तर ट्रॅक्टर द्या. हा दोन हप्ते झालेत, टेन्शन येऊ राहिलं, सोपं आहे का?
अ इकडे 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 इकडे.
या सचिनराव या.
नमस्कार.
सात वेळा फोन केला तुम्हाला सकाळपासून
हा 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 केला.
आणि फोन बाईक कुठे देऊन जातात?
ट्रॅक्टर कुठे आहे आपला?
राणा ते
रानात आहे. आठ दिवस झाले ट्रॅक्टर घरी नाहीये.
रोज थोडं थोडं नांगरतोय मी. हा एवढ्या उन्हाचं गारठ्याचं जमतं का एकदम नांगरायला?
अहो किती किती खोटं बोलणार आहे अजून. त्या दिवशी पण मी शेतावर गेले, ट्रॅक्टर तिथं नव्हता. आठ दिवसापासून काय का शेतामध्ये काय लोकांचे वावर नांगरतायत काय ट्रॅक्टर?
अगं शेजाऱ्यांना पण द्यायला लागतो कधी कधी, बरोबर आहे का नाही तुमचं?
बरोबर काय?
मग मदत करायला नको शेजाऱ्यांना? केली का नाही कधी? तुमच्या तोंडाकडे बघून तर वाटत नाही कधी मदत करताना तुम्ही. आलाय लगेच हप्ता मागायला.
हा नाही एवढं लोन दिलं नसतं, मदत नसती करायची तर. ये पाच लाख रुपये तुम्हाला.
अहो लोन दिलं लोन दिलं काय दहा वेळा लावताय लोन दिलं. आम्ही पण व्याज भरतोय ना लोनचं, का फुकाट लोन दिलंय का तुम्ही? हा
हो दोन हप्ते बाकी, एवढं वर्तवण करून बोलायची गरज नाही त्याला, ऐकून घेतोय म्हणून.
हॅलो एक मिनिट हा. तू बँकेच्या कामाला आहे का माझ्या कामाला इथं? त्याच्या बाजूनी बोलती का माझ्या बाजूनी बोलती?
चूक आपली आहे मग त्याच्या बाजून नको बोलू का?
अगं सोने तापू नको ग बस,
अरे पण तू बघ ना, तू समोर बघतोय ना काय चाललंय
मी आहे ना, मी आहे.
अय सोन्या, तुला कसं माहिती तिचं नाव सोनी आहे?
तेच.
असंच म्हटलं जरा, माहित नव्हतं,
असंच म्हणलं. तू काय भविष्य का ज्योतिष बघतो?
तसंच समजून घे मित्रा.
अय मित्रा, अरे तुम्हाला सांग आधी ते बँकेचं राहू दे, तुला कसं नाव माहिती?
कसं नाव म्हणजे म्हणलं निघलं तोंडातून सोने म्हणून.
हा बरोबर, मोने नाही निघलं, टोने नाही निघलं, सोने बरोबर निघलं.
अरे तसं नाही, आमच्या गावातल्या बारकाल्या पोरी आहेत ना, सोने सोने म्हणतो ना मी तिला, चॉकलेट घे, गोळ्या घे.
हा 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 हा
अभि काय ते खरं खरं सांगून दे ना.
आता काय चाललंय हे? तुला कसं काय ह्याचं नाव माहिती?
अहो तो माझ्या कॉलेजमध्ये असताना माझ्या सोबत होता.
कॉलेजमध्ये असताना सोबत होता काय त्यो?
अरे
हा आणि हिथं आलाय पैसे मागायला, ते पण मी घरात नसल्यावर.
अरे ऐका, सोबत म्हणजे तसं नाही, फक्त शिकायला सोबत होतो आम्ही एका वर्गात, एका बेंचवर, म्हणजे वेगवेगळ्या बेंचवर होतो आम्ही.
हा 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 शिकायला सोबत होता. हा अरे हम्म हम्म वेगवेगळ्या बेंचवर तुझा बेंचच मोडतो आता. हे पकड पकड नेट. आईला तुझे हप्ते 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 भरायला आला तू.
अहो पण अहो त्याला मारता कशाला आहे?
हप्ते तो गाप, तुला तर लय त्रास व्हायला लागला. अगं मला शिव्या घालतीन त्याला मारायला लागलं, तुला त्रास होते वय.
अयो
अहो मारू नका ना त्याला.
हा
मारू नका त्याला, मग तुला मारू तुझे हप्ते पाहिजे वय तुला बँकेचे.
आ, तू नको लोड घेऊ,
अरे बँकेने तुला पगार ही लफडी करायचा दिलाय का कर्ज गोळा करायचा दिलाय? अयो
बंद करा, काय करताय तुम्ही? अ एक तर त्याचा हप्ता भरला नाही त्याच्या बँकेचा, आणि वरतून त्याला मारताय.
हा हा
तो आला का आजपर्यंत तुमच्या दारामध्ये?
दारामध्ये आला का म्हणजे दारात ह्याच्यासाठी यायचा होता का तुला?
तुम्ही
तुम्ही नंतर बघतो ग.
काय बघता तुम्ही मला नंतरून? हा
नाही नाही तुला अखेर बघतो, ह्याला बघू दे आधी मला. सर बाजूला. काय रे तुझ्या बँकेचा हप्ता बरोबर जड्ड ठेवून एक
पहिला हप्ता भर.
काय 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 बँक मध्ये नीट बोलता येतं का?
बँकेचा बँकेचा हप्ता बोलता येतं मला, तू सर्व बाजूला
बरं झालं आता आला तुम्ही. अहो अहो काय भानगड काय, तुमच्या लेकाने ट्रॅक्टर घेतला होता का मागच्या वेळेस?
काय भानगड आहे अगं? हा
माझ्या माहिती तुम्ही मला लाख रुपये आणायला लावले होते, ते देऊन सुद्धा हप्ता भरला नाही. हा बाबा आज हप्ता घ्यायला घरी आला.
होय.
हम्म हे बघ, एक लाख रुपये पूर्ण द्यायचे.
हो इकडे तू म्हातारे, हप्त्याचं जाऊ दे. हे इथं आलाय आणि हिच्याशी बोलत बसला होता गुल्लू गुल्लू, काय नाही ते माझ्या डोळ्यांनी पाहिलंय मी. तुझं लेकरू आहे, मी कधी खोटं बोलन का म्हातारे?
काय
आणि कशी जरा हप्ता मग काय नाटक करतो काय तू?
इथं बघ, तुला वाचता येतं ना मराठी? हे बघ,
मारता येतं का म्हणजे?
मला नाही कळत असलं पाण्यात बुड्यावर येऊन तळ्यात घालते तो, मला नाही कळत अजिबात.
म्हातारे त्याला असं ठोकून काढ ना.
पोराला आहे ना पदराला बांधून ठेवायचं, त्याच्यावर काय बोलून फायदा आहे? आपल्याला दडायचं गावभर चिंध्या अशी गंमत आहे.
चिंध्या नाही जाऊ दे, पण म्हातारे हे काय बोलत होत, काय करत होत?
मी सांगते ना मी सांगते ना काय बोलत नाही तो, एवढंच बोलत होता की तुझ्या नवऱ्याने ट्रॅक्टर आणलेले त्याचे हप्ते भरले नाही. मी सांगते तुला आता अभि, ट्रॅक्टर तू इथून घेऊन जायचा,
हा हा ट्रॅक्टर ने नाही नको नेऊ, ह्यो रणगाडा घेऊन जा आधी इथून.
हा जा
मी बी निघून जाते ट्रॅक्टर बी घेऊन जाय, जाय घेऊन ट्रॅक्टर, जाय तू, जाय तू
ए अजिबात नाही, तसलं न्यायचं नाही, काय नाही बोलायचं नाही. इतके दिवस हप्ता भरलेला आहे, काय गरज नाही ट्रॅक्टर न्यायचे न्यायचे.
ट्रॅक्टर घेऊन जायचा.
हप्ता भरलाच नाही, दोन हप्ते थकलेत, पन्नास पन्नास हजार दोन
हा
म्हातारे
लाख दे.
पाण्यात बुड्यावर नेऊन तळ्यात, मला कळत नाही काळे रे.
हा
तुला काय इंग्लिश वाचता येते का?
हा येते ना बुड्या, नाही तर चुलीत घाल, नाही तर पाण्यात बुड्याव मला
तर बघ बरं मग वाच.
अभि म्हाताऱ्याची नादी लागू नको, तू जाय, उद्या ट्रॅक्टरची चावी मी देत तुला देत.
वाचायची, तशी येत नाही मला वाचाया. हा अजिबात नाही, ट्रॅक्टर नेणार दे न्यायचा नाही आणि चाठाळपणा करायचा नाही. इथं नाटक करतो काय? अगो बाय,
अहो तो आला आला कशासाठी? तो तुमच्या पोरांनी हप्ते भरले नाही म्हणून तो इथं आला, आणि हे काय सांगता तो काय बोलत होता म्हणून?
नाही तुला तर नंतर बघतो मी.
मला काय बघतो तू?
अरे थोडं बोलायला लागली ही.
सांभाळा.
अगं तसलं बोलू नाही अरे तू, असं काय बोला जग लोक ऐकन, काय तमाशा आहे का काय?
का बरं बोलू नाही? का घरापर्यंत पैसे लोक आलेले चालतात, पण नवऱ्याला असं अहो तुम्ही काय करता, त्याला वंदळातच राहावा का?
नाही नाही नाही, आणि ह्यो म्हणतोय ट्रॅक्टर घेऊन जाईन, याला तर बघतोच मी. तू ट्रॅक्टरला हात लाव फक्त,
ए तू नक्की आहे काय साहेब ट्रॅक्टरचा?
मी काय सांगते मी काय
नक्की तवर मला
हा हा हा
सांगते
आढळण्यात आला नाही तू ट्रॅक्टर न्यायचा नाही, मी हप्ता बरोबर आहे, कोंबड्या जांबड्याच्या पैसे देईन दहा पाच रुपये झाल बघन मग.
ऐ ट्रॅक्टर घेऊन जाय, तो ट्रॅक्टर घेऊन जा.
ट्रॅक्टर नाही अजिबात नाही.
लाख रुपये भरणार आहे तुम्ही?
हा देईन ना, मला येते तेवढं देईन मी, अशी वंजळीने बरी नंदी काय म्हण नाही कुणाचं.
कुठून देणार आहे? का बरं इतके दिवस भरले नाही मग पोराने? का बरं लाख रुपये देऊन बी लोकांच्या इथून आणून ते भरले नाही?
ते माझं मी बघून घेईन. हिला काय करायचंय?
आज सोडतो, उद्या हप्ता आला पाहिजे. हा नाही आलो ट्रॅक्टरच नेतो उचलून.
हा देते पाठवून, जा जा फुटा, हा जा. ट्रॅक्टर भले भले गेले वाता जेंट्स तुझे काय वाट, ट्रॅक्टर नेणार मी गंभीर, तू कोण नेणार? अगं असं नका येड्यावानी करू, ते बिचारा आला इथं ट्रॅक्टरचा हप्ता मागाया, हा आणि एवढं पैसे भरले आणि परत आता तुझी माझी करिता जगा लोकांचा हसू करता काय?
पैसे कोणी भरले?
कुणी भरले आता? तो मगाच म्हणले माझ्या बापा कोण आणले आणि माझ्या ऐकून आणले, कशाला
मग सांगायचं लेकाला पैसे भरलेच नाही तुमच्या लेकानी,
आणि काय केले ती आणले तू मग त्याने आणले रे
विचारायचं ना मग, मला काय विचारता?
अगं अगं म्हातारे दिलं होतं.
दिले होते का निकी हिच्या आई बापाने?
काय झालं तुला सांगतो मी, ट्रॅक्टर आणला, त्याची अवजार फिवजार आणायची होती, बाकी काम होती, त्यात गेलं पैसे.
बरं जाऊ दे, मी देते. बरं मिठू बघू आपण.
आणि ते पोरगा आलं आणि त्यासमोर मी कस तरी बाजू मांडतोय, ते हे उगं बाडबाड करते त्याच्या नावाने. बरं तू काय काळजी करू नको, पैसे मी काय वायफट नाही घालवले, अवजारालाच गुतवलेत. आज ना उद्या येते, तू एवढा हप्ता भर, बाकीचे मी भरतो.
बरोबर बर बर बरोबर द्या एवढं काय.
हा हा जाऊ का मग मी?
हा हा काय घेतो एवढं, जा हप्ता पळू पळूच भरीन मी, काय एवढं विचार करायचा आहे.